श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय पंचवीसावा. शके अठराशे पंचवीस पौर्णिमेस व्यासपूजन झाल्यावर चातुर्मास सुरू झाला. महाराजांचा हा तेरावा चातुर्मासही ब्रह्मावर्तासच झाला. अनेक व्याधिग्रस्त, शापित, दुःखित, पीडित लोक महाराजांकडे येत असत. त्या सर्वांच्या दुःखांचे हरण करून स्वामी त्यांना मार्ग दाखवत असत. त्यांची जीवन नौका आधार देऊन किनाऱ्याला लावित असत. एकदा एका बाईचे मूल पोटात आडवे आले. सुईणीने तिच्या बुद्धीप्रमाणे सर्व प्रयत्न केले, परंतु दोन्ही जीवावर संकट आले. मग त्यांनी स्वामींकडे जायचे ठरवले. स्वामींनी मंत्रप्रभावाने दोन्ही जीवांना वाचवले. बाळाचा जन्म सुखरूप होऊन माताही मोकळी झाली. गुरुरायांच्या कीर्तीचा सुगंध पार काशी प्रयाग क्षेत्री पोहोचला होता. तेथील अनेक विद्वान, भक्त, साधक स्वामींना आमंत्रण देत होते, परंतु माझ्या उपास्य देवतेच्या आज्ञेवाचून मी कोठेही जात नाही असे स्वामींनी समजावले. तरीही लोकांचा आग्रह वाढतच राहिला. प प श्री शांताराम स्वामी महामती यांनी स्वामींना भेटीची इच्छा कळवली. शेवटी तळमळ वाढून ते स्वतःच ब्रह्मावर्ती स्वामींना भेटायला आले. या श्री शांताराम स्वामींना त्यांच्या गुरुने पंधराव्या वर्षी संन्यास दीक्षा दिली होती. भागवताचे अखंड सप्ताह, नित्य एक गीता अध्याय, विष्णू सहस्त्रनामाचा पाठ हे सर्व ते गुरु आज्ञेने चाळीस वर्ष करत होते. असे हे मोठे थोर ज्ञानी उपासक श्रीराम मंदिरात येऊन पोहोचले. त्यावेळी दूरदूरचे विद्यार्थी स्वामींसमोर बसले होते व स्वामी त्यांना अध्ययन रंगवून शिकवत होते. दोघांची नजरानजर होताच दोघांमध्ये मूक संवाद झाला. दृष्टीनेच बोलून शब्दातील भाव व्यक्त होत गेला. दोघांचाही कंठ दाटून येऊन अश्रुधारा वाहू लागल्या. उठून स्वामींनी त्यांचे स्वागत केले व आत बोलवून त्यांच्यासोबत आनंदाने काल व्यतीत केला. देह दोन जरी तरी आत्मा एक. एकमेकांचे मोठेपण सानथोरांना दाखवण्यासाठीच जणू शिव आणि विष्णू एकत्र येऊन ब्रह्मावर्तात शिवहरिभेद मिटवण्यास आले होते. चार महिने स्वामींच्या संगतीत राहून अनेक गुजगोष्टी करून अत्यंत जड अंतःकरणाने शांताश्रम स्वामींनी निरोप घेतला. कार्तिक महिन्यात महाराजांनी गुरुचरित्राचे सार सातशे श्लोकात लिहिले. सप्तशती गुरुचरित्र सार हा अद्वितीय ग्रंथ तयार झाला. यातील प्रत्येक ओवीतील तिसरे अक्षर घेतले तर श्रीमद भगवद्गीतेतील पंधरावा अध्याय तयार होतो. गुरुचरित्राप्रमाणेच प्रासादिक असा हा अद्वितीय ग्रंथ महाराजांनी प्राकृतात लिहिला.
पालघरचे विष्णुपंत पटवर्धन अध्ययन करण्यास येथे आले. वय तिशीच्या आसपास होते. तरुण वयातच पत्नीचे निधन झाल्याने त्यांना वैराग्य आले होते. गृहत्याग करून तीर्थाटना निघाले होते व काशी क्षेत्री त्यांना महाराजांची कीर्ती समजली व उत्सुकता वाटून दर्शन घेण्यासाठी ते ब्रह्मावर्ताला आले. महाराजांचे दर्शन घेऊन ते तेथेच राहिले. पुढे कीर्तन शिकून ते कीर्तन करू लागले. भजनाचीही त्यांना आवड होती व उत्तम जाणही होती. त्यांचा स्वभाव प्रेमळ, मनमिळाऊ, भावनाशील होता. सीताराम पंतादींबरोबर त्यांचा वावर असे. मनावर ताबा मिळवण्यासाठी, षड्रिपू दमनासाठी ते अपार कष्ट घेत. पत्नीच्या वियोगानंतर कामक्रोधात अडकू नये म्हणून ते घरापासून दूर तीर्थाटनाचा केवळ बहाणा करून आले होते. एका रात्री स्वामी महाराज सीताराम पंत कीर्तन ऐकण्यास बसले. विष्णुपंत कीर्तन करत होते. कीर्तन ऐन रंगात आले असताना त्यांना एक सुंदर स्त्री दिसली. तशी त्यांची विषय वासना उफाळून आली. परंतु लगेच विष्णुपंत खजील झाले. त्यांना आपल्याच वागण्याचा जबर धक्का बसला. आपण व्यासपीठावर उभे राहण्यास नालायक आहोत असे त्यांना वाटले व कीर्तन आटोपते घेऊन ते दूर निघून गेले. त्यांना पश्चात्ताप होत होता. अंगाची लाही लाही होऊ लागली होती. ज्या नेत्रांनी वासना निर्माण केली त्यांनाच नष्ट करावे असे पाहून त्यांनी जंगलाचा आश्रय घेतला. पश्चात्तापाने लाजेनी ते तोंड लपवत रानावनात हिंडू लागले. रुई शेराचा चीक त्यांनी डोळ्यात घालून घेतला. प्रचंड आग आग झाली. वेदनांचा डंक डोंब उसळला. नेत्रांची अपरिमित हानी झाली. विष्णुपंतांचा स्वभावच मुळे हट्टी अतातही होता. पूर्वी पंढरपुरात असताना भांडण झाले असता जीभ कापून घेतली होती. नाशिकातही भजनात त्यांचे भांडण होई. त्यांचा राग जात नव्हता. आता तर डोळे फोडून स्वतःला शिक्षा करून घेतली होती. डोळे बंद झाले होते. काहीही दिसत नव्हते. ठेचकाळत धडपडत ते हिंडत होते. आपण कुठे आहोत तेही त्यांना कळत नव्हते. अन्न पाणी मिळत नव्हते. भुकेने व्याकुळ होत मरणासन्न स्थिती झाली. याच क्षणी मरण आले तर बरे अशी स्थिती त्यांची झाली. असेच एकदा आडवाटेवर पडले असताना एका शिपायाची नजर त्यांच्यावर पडली आणि मग त्यानेच त्यांना हात देऊन मार्गावरती आणून त्यांना उकडलेले बटाटे खायला देऊन गावात आणून सोडले. लोकांनी त्यांना ओळखले व मंदिरात आणले. त्यांची ही अवस्था बघून सर्वजण हळहळत होते. स्वामी महाराजांनी त्यांची दीनवाणी अवस्था पाहून चांगलीच कानउघाडणी केली व सांगितले की मनात वासना विकार उत्पन्न झाले तरी त्याला विवेक, विचार, सुबुद्धी यांनी बंधन घालावे. मनावर जे ताबा मिळवतात त्यांची प्रगती होते. नंतर महाराजांनी त्यांना अंधाऱ्या खोलीत ठेवून डोळ्यांवर उपचार केले व दृष्टी सुधारून दिली.
परंतु पुढे डोळ्यात धुलीकण गेल्याने परत दृष्टी बिघडली. तेव्हा त्यांना कानपूरला सर्जनकडे पाठवून उपचार केले व दृष्टी परत आली. या सर्व वेळी विष्णुपंतांची सेवा व्यंकटय्या या माणसाने केली. कानपूरला असतानाही त्यांना हवे नको ते व्यंकटय्याच पाहत असे. स्वामींची आज्ञा मानून त्यांनी हे काम पार पाडले. दृष्टी परत येताच स्वामींनी त्यांना नर्मदा तीरावर जाऊन ईश्वर भजनात आयुष्य घालवावे असे सांगितले. स्वामींच्या आज्ञेनुसार विष्णुपंत मंडलेश्वरी जाऊन राहिले व भजनात रंगून गेले. त्यांनी भजन मंत्राचे नऊ सप्ताह केले. त्यांच्या आग्रहावरून स्वामी महाराजांनी त्यांना दोन मंत्रही लिहून दिले. नृसिंहमूर्ते जयहत भीते अंजनी सूता रुद्रावतारा जय रामदूता भवभयवारा या मंत्राचेही दोन सप्ताह त्यांनी करून घेतले. सप्ताहाला समाप्तीला प्रचंड गर्दी होत असे. अन्नदान होत असे. महाराजांच्या दर्शनार्थ अफाट गर्दी जमत असे. त्यामुळे व्याप वाढून उपद्रव होत असे. यावर उपाय म्हणून महाराजांनी मौन हा उपाय करण्याचे योजले व त्याप्रमाणे चातुर्मासात मौन धारण केले. महाराजांजवळ जी दत्तमूर्ती होती त्याचे काय करावे, कशी व्यवस्था करावी असा विचार महाराजांच्या मनात आला. देवाला हा विचार समजून खंत वाटली. दुःखी होऊन गंगेच्या प्रवाहामध्ये ती मूर्ती रुसून बसली. मूर्ती जागेवर न दिसल्याने महाराजांना एक प्रकारची उपाधी कमी झाली म्हणून समाधान वाटले. परंतु काही वेळातच गंगा किनाऱ्यावरून दत्तमूर्तीचे रडणे महाराजांना ऐकू आले. गंगा किनारी शोध घेतला असता मूर्ती प्रवाहात सापडली. तिला बाहेर काढून जे होईल ते पाहावे असा विचार करून मूर्ती त्यागण्याचा विचार त्यांनी सोडून दिला. पण मनातून त्यांना वाटले, ही मूर्ती कोणी चोरून का नेत नाही. दुसऱ्या दिवशी मूर्ती चोरीस गेली. ती कुणाला दिसलीही नाही की रडण्याचा आवाजही आला नाही. महाराजांनी व्यंकटय्याला बोलवून सांगितले, मूर्ती मिळाली म्हणजे काम झाले असे समजू नकोस. तिची काळजी घेऊन तिला नीट जप. हत्ती जरी फुकट मिळाला आणि जर तो अशक्त असेल तर त्याचा उपयोग न होता त्रासच होतो. हव्यासामुळे कर्म नष्ट होते. महाराजांनी व्यंकटय्याला मूर्तीपूजा कशी करावी हे समजावून सांगितले. केवळ भक्तीपायी व्यंकटय्याने मूर्ती चोरण्याचे धाडस केले होते. पुढे त्या मूर्तीस घेऊन व्यंकटय्या नर्मदा प्रदक्षिणेस गेले, पण मध्येच प्रदक्षिणा अर्धवट सोडून पहाडामध्ये शिरले. पुढे त्या मूर्तीचा व व्यंकटय्यांचा काही माग लागलाच नाही. इंदूर संस्थानामध्ये तराणे गावामध्ये शंकरशास्त्री व लक्ष्मी या दाम्पत्याच्या पोटी मार्तंड तराणेकर यांचा जन्म नागपंचमी या दिवशी झाला. शंकरशास्त्री अत्यंत शिस्तप्रिय होते. त्यांनी आपल्या मुलास चांगले वळण लावले होते. मुंज झाल्यानंतर इंदोर येथील वेदपाठशाळेत नरहर गुरुजी त्या बालकाच्या संहितेचा अभ्यास करून घेऊ लागले. बालवयात असतानाच या मार्तंडाला वासुदेवानंदांचा सहवास लाभला. त्यांच्या मांडीवर बसून तो मनुकांचा गोड प्रसाद खात असे. मुंज होताच त्याला आपल्या या गुरूंच्या चरणांची ओढ लागली व अत्यंत अवघड व्रत त्यांनी सुरू केले. श्री गुरुचरित्राची सप्तपारायणे दिनांक दहा ऑक्टोबर एकोणीसशे चारला सुरू करून दिनांक बावीस अकरा एकोणीसशे चार मंगळवारी त्रिपुरी पौर्णिमेला पर्वणी केली. या अमृतसिद्धियोगावर वासुदेवानंद सरस्वतींनी त्यांना दर्शन दिले. या सप्ताह कालामध्ये या बालकाचे कष्ट, निष्ठा अतोनात होती. अल्पभक्षणाचे व्रत त्यांनी घेतले होते. कधी दूध, कधी तुळसीपत्र एवढेच ते खात असत. त्याचा हा ध्यास, कष्ट पाहून ब्रह्मावर्तावरून स्वामी धावत आले व त्या बालकाच्या अंगावर छाटी पांघरून त्यांनी त्याला हृदयाशी धरले व चैतन्य मंत्र देऊन त्या आठ वर्षाच्या बालकाला पावन केले व भक्तिमार्गाने जावे हा आदेश दिला. हाच बालक पुढे नाना महाराज तराणेकर म्हणून प्रसिद्ध पावला. गुरु वासुदेवानंद सरस्वती वेळोवेळी नानांच्या अडचणींवरील मार्गदर्शन त्यांच्या स्वप्नात येऊन करत असत. उपवासापेक्षा उपासना वाढवा असे गुरुवचनही त्यांनी दिले व गाणगापुरास जाऊन दत्तसेवा करावी अशी गुरु आज्ञा त्यांनी दिली व त्याप्रमाणे नाना महाराजांनी पालन केले. योगशास्त्रातही गुरूंनी त्यांची तयारी करून घेतली. वामनबुवांना नानांची तयारी करून घ्यावी असे म्हटल्यावर वामनबुवांनीही आज्ञेचे पालन केले. नाना महाराजांनी पुढे अनेकांची दुःखे संकटे दूर केली व भक्तांना मार्ग दाखवला. शके अठराशे सव्वीस इसवी सन एकोणीसशे चार यावर्षी महाराजांचा चौदावा चातुर्मास सुरू झाला. गुरूंनी मौनव्रत धारण केले. पुराण प्रवचने सांगणे बंद झाले. नित्यकर्म आणि भिक्षा या दोनच गोष्टी महाराज करत. या कालावधीत जनसंपर्क तुटला. ते अधिक काळ समाधीत लीन असत. भिक्षाही दोन तीन दिवसांनी एकदा मागत. तसे काही विशेष सांगावायचे झाले तर पाटीवर लिहून देत व मौनव्रताचे काटेकोर पालन करत. गंगा किनारी असणाऱ्या आपल्या झोपडीत ध्यानधारणेत अधिकाधिक वेळ ते घालवत असत. अशाच एका ध्यानधारणेत देवानी त्यांना सांगितले, नरसोबावाडीमध्ये अनाचार चालू आहे, तेथील व्यवस्था पार बिघडून गेली आहे, त्यामुळे तुम्ही श्री क्षेत्र नरसोबावाडीस जाण्यास निघावे. तेथे जाऊन परिस्थिती सुधारावी व माझी छाटी मिळेपर्यंत तिथेच राहावे. महाराजांच्या मनात काशीला जावे असे होते, पण देवांची आज्ञा झाल्याने ते वाडीस जाण्यास निघाले. ब्रह्मावर्ती ते अडीच वर्ष राहिले होते. अनेक लोकांना त्यांचा सहवास मिळाला होता. त्या लोकांसाठी माता, पिता, बंधू, गुरु, सखा, सहचर सर्व काही महाराजच होते. अनेक लोकांची दुःख हरण करून त्यांनी जनमानसात दत्तभक्तीची बीजे रोवली होती. चातुर्मास संपताच महाराजांनी परशुमुद्रा दंडास बांधली व पुढील मुक्कामास ते निघाले. सीताराम पंतांना त्यांनी आज्ञा केली की पुढे वाडीस जावे. महाराज ब्रह्मावर्त सोडून निघाले. हजारोंचा जनसमुदाय महाराज राहत असलेल्या कुटीसमोर जमला. सर्व लोक महाराजांचा जय जयकार करत होते. पुन्हा काही महाराज ब्रह्मावर्ताला येणार नाहीत, त्यामुळे ते अखेरचे दर्शन घेण्यास अलोट गर्दी झाली होती. अनेकांना अश्रू अनावर झाले होते. साधू सज्जनही हुंदके देत होते. आपला संकट हरणारा जगदोद्धारक आता जाणार हे लोकांना सहनच होत नव्हते. शिवदत्त नावाचा एक भक्त हट्ट धरून बसला व कुटीसमोर आडवा झाला. भक्तांच्या न कळत महाराजांनी सिद्धेश्वर मंदिर जवळ केले. तेथून यमुना तीराने महाराज काल्पीस पोहोचले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.